आपल्या सर्वांचं स्वागत. माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. मी आज या ठिकाणी पत्रकार म्हणून येत नसून एक समाजाचा नागरिक म्हणून आपल्याशी मी चर्चा करत आहे. मी माझ्या तरुणांनाच आवाहन करतो, कारण आज पाहिलं तर समाजामध्ये तरुण हे सुशिक्षित आहेत आणि वेगवेगळ्या पक्षामध्ये आपला समाज विखुरला गेलेला आहे आणि त्यामुळे आपली जी लोकं आहेत ते काही पक्ष सोडायला तयार नाही, कारण आमचा पक्ष आडवा येतो. मला तरुणांना सांगायचं आहे की बाबा खरोखर आयुष्यभर पक्षामध्ये राहिले, तुम्हाला पक्षाने काय दिलं? पक्षाने तुम्हाला मोठं केलं का? पक्षामध्ये जर तुम्ही पक्षामध्ये राहिले, हल्ली पक्षाची निष्ठा राहिले का? सकाळी एका पक्षात, संध्याकाळी दुसऱ्या पक्षात. मग असं करण्यापेक्षा जर समाजाची हानी होत असेल, आपला समाज हा वेगवेगळ्या पक्षांमध्ये विखुरला गेल्यामुळं समाजाची हानी झालेली आहे आणि याला तुम्ही आम्ही जबाबदार. याला मी मी शुद्ध तांदळासारखा नाही आहे, परंतु आज बोलण्याची गरज आलेली आहे. आणि म्हणून तरुणांना सांगतो की पक्ष जर बाजूला ठेवा, आयुष्य पक्षाची सेवा केली, आपल्या समाजाला काही दिलेलं नाही. प्रत्येक पक्ष पैसा बघतो, उमेदवाराकडे पैसा किती आहे. आज आपला जो समाज आहे, आपला जो समाज आहे त्या समाजाचं खच्चीकरण पक्षांनीच केलेलं आहे. कारण उदाहरणार्थ निलेशजी सांबरे साहेब यांच्याकडे सगळी गुणवत्ता असताना सुद्धा कुठल्याच पक्षाने तिकीट नाही दिलं. म्हणजेच कुणबी समाजाचं खच्चीकरण होत आहे, माझ्या समाजाचं खच्चीकरण चाललेलं आहे. आणि म्हणून मला एकच सांगायचं आहे की माझं मला एकच सांगायचं आहे की माझ्या तरुणांनो, ही वेळ आलेली आहे, त्यामुळे आपल्या समाजाचं खच्चीकरण चाललेलं आहे आणि कोणीही आपल्या समाजाचा निवडणूक लढवायला तयार होणार नाही. आणि आपल्यालाच लोक म्हणतात, अरे तुमचा समाजाचा उमेदवार पडला, तुमच्यात हिंमत नाही. पासष्ट टक्के आपला समाज असून आपण एकही उमेदवार आणू निवडून आणू शकत नाही. शोकांतिका ही खेदाची बाब आहे. याचं कारण म्हणजे आपली जी जुनी पिढी आहे ती पक्ष सोडायला तयार नाही. आम्ही ह्या पक्षाचे, आम्ही त्या पक्षाचे, अरे जाऊ द्या बाजूला त्या पक्षापेक्षा. आज आपल्या तरुणांच्यावर, आज आपल्या समाजावर किती मोठे संकट आहे. समाजाला गॉडफादर नाही आहे आणि समाज रसातळाला चाललेला आहे आणि भावी पिढी आपल्याला माफ करणार नाही. मी बुद्धिमान आहे, तुम्ही बुद्धिमान, सगळे बुद्धिमान, त्या उपयोग काय? चला विचार करा, आता एकच निर्णय करा. आपला जो खरोखर उमेदवार आहे, गुणवत्ता असलेला उमेदवार, त्यालाच निवडून द्या. मी सांगत नाही की ह्या पक्षाच्या उमेदवाराला द्या, त्या पक्षाच्या द्या, गुणवत्ता असेल तर त्याच उमेदवाराला निवडून द्या. एवढंच मी आज माझ्या समाजाच्या वतीने मी आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.
Audio Jungle.